नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत विरोधी आघाडीचा म्हणजे इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण, म्हणजे या मुद्द्यावरून इंडिया आघाडीत फटाके सुरू झाले आहेत. म्हणजे इंडिया आघाडीच्या गेल्या बैठकीत बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge यांचं नाव सुचवलं होतं, पण हे खरगेंचं नाव काँग्रेसवाल्यांनाही पसंत पडलेलं नाही आणि आता शरद पवारांनी ते पसंत नाही असं दिसतंय. कारण शरद पवारांनी आज एका जागी सांगितलंय की विरोधी चेहऱ्याची गरज नाही. sharad pawar म्हणतात की आणीबाणीनंतर 1977 मध्ये झालेल्या निवडणुकीत विरोधी पक्षांचा पंतप्रधान पदाचा कोणी चेहरा नव्हता, विरोधकांनी निवडणूक लढवली, म्हणजे निकालानंतर मोरारजी देसाई यांना पंतप्रधान करण्यात आलं. शरद पवारांचं म्हणणं आहे की बाबा लोकांना बदल हवा असेल, लोक बदल करतील, तुम्ही आतापासून चेहरा कशाला देता? म्हणजे विरोधकांनाही मनातून भीती आहे, आपण चेहरा दिला तर आपले चेहरे त्या चेहऱ्याला पाडतील, असं काही आहे का? तिकडे काँग्रेसमध्ये वेगळा प्रॉब्लेम आहे. काँग्रेसच्या मनात राहुल गांधींना प्रोजेक्ट करायचं आहे पुढचे पंतप्रधान म्हणून, परंतु राहुलचं नाव चालवलं तर ममता बॅनर्जी, केजरीवाल, नितीश कुमार, लालू हे पळतील, हे पळून जातील आघाडीतून. त्यामुळे काँग्रेसची म्हणजे कोंडी अशी आहे की ते काही बोलू शकत नाहीत. त्यात ममता बॅनर्जींनी खरगेंचं नाव चालवून दलित कार्ड खेळलं आहे. mallikarjun kharge हे दलित नेते आहेत. आता खरगेंचं नाव जर विड्रॉ केलं किंवा बाजूला केलं तर काँग्रेसच्या अंगावर येईल ते. त्यामुळे काँग्रेसवाले आता काही बोलू शकत नाहीत. तिकडे ममता दिदी खरगेंच्या नावाचा जप करते.
प्रत्येक विरोधी पक्षनेता जो आहे, लालू, केजरीवाल, नितीश कुमार, या प्रत्येकाचा स्वतःचा अजेंडा आहे. नितीश कुमार यांना पंतप्रधान व्हायचं आहे, त्यामुळे त्यांनी लालूला पकडलाय. लालू आणि नितीश कुमार या दोघांनी मिळून जुगाड जमवलाय. लालूचं म्हणणं आहे की नितीश कुमार केंद्रात जातील, माझा मुलगा म्हणजे तेजस्वी यादव हा बिहारचा मुख्यमंत्री होईल. असं सोपं सोपं गणित त्यांचं. परंतु या गेल्या बैठकीत नितीश कुमार यांना बाजूलाच करण्यात आलेलं दिसतंय. त्यामुळे नितीश कुमार मनातून नाराज आहेत. म्हणजे एक अनार सौ बिमार अशी इंडिया आघाडीची परिस्थिती आहे. तर प्रॉब्लेम असा आहे की भाजपने म्हणजे भाजपचा पंतप्रधानाचा चेहरा ठरला आहे narendra modi. नरेंद्र मोदींच्या विरोधात मोदी विरुद्ध खरगे अशी जर निवडणूक झाली तर मोदी आरामात येतात. काही त्यांना घरी बसून निवडणूक लढवता येईल, जिंकता येईल. कारण खरगे आणि मोदी यांची दोघांची तुलनाच होऊ शकत नाही. हे विरोधकांनी कळते, तरी पण खरगेंचं नाव का चालवतायत ममता बॅनर्जी? त्याच्या मागे गेम आहे. ममताची स्वतःची तर महत्वाकांक्षा आहेच पंतप्रधान व्हायची, पण त्या उघडपणे बोलू शकत नाही, कारण बोलल्या तर मग फटाके सुरू होतात. ममता बॅनर्जी, केजरीवाल, नितीश कुमार हे प्रत्येकाला मुख्य पंतप्रधान व्हायचं आहे, पण पंतप्रधान पदाची खुर्ची एकच आहे. ते कसं होणार? निवडणुका 4 महिन्यावर आल्या आहेत आणि यांचं अजून चेहराच ठरत नाहीये विरोधकांचा. आणि जागा वाटप तर दूर, अजून जागा वाटपाला विरोधी पक्षांनी हातच लावलेला नाही इंडियाने. जेव्हा जागा वाटण्याचा प्रश्न येईल तेव्हा तर काय भांडणं होतील याची आपण कल्पनाच करत नाही. साधं वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांना इंडिया आघाडीत घ्यायचं की नाही याचाच निर्णय इंडिया आघाडीवाले करू शकले नाहीत अजून. sharad pawar म्हणतात मी mallikarjun kharge सांगितलं आहे की आपल्याला आंबेडकरांना सोबत घ्यायचं आहे. तर सांगून काय उपयोग आहे? तुम्हाला घ्यायचं असेल तर जाहीर करा, सोबत घ्या त्यांना, बसवा, बैठकीत आणा.
पण ते काही नाही, नुसता हवेत गोळीबार सुरू आहे. काय होणार इंडिया आघाडीचं? मोदी पुन्हा हॅट्रिक घेणार का? कॉमेंट करा. नमस्कार.